सोलापूर जिल्ह्यातील सीना नदीला प्रचंड असा महापूर आला आणि या महापुरामध्ये जी नदीकाठची गावे आहेत, शेती पिके आहेत, शेती वस्त्या आहेत, त्यांना मोठा फटका बसलेला आहे. जे गावातील नागरिक आहेत त्यांची घरे देखील पाण्याखाली गेली होती. अनेक घरे ही या पुरामध्ये बेचिराग झालेली आहेत. मदतीचा ओघ हा राज्यातून सुरू आहे. शासकीय यंत्रणा देखील मदत देताना दिसत आहेत, परंतु गाव स्तरावर भेदभाव होत असल्याचं काही तक्रारी या ठिकाणी तहसीलदारांकडे येताना दिसत आहेत. अशीच एक तक्रार सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील मलिकपेठ या ठिकाणावरून आलेल्या या महिला यांनी आत्ता तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे. तर काय सांगाल, काय निवेदन दिले?
आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे की मलिकपेठमधील जे भूमी शासनाने सांगितलं होतं की भूमिहीन लोकांनाच मदत केली जाईल, पण आमचं असं म्हणणं आहे जे शेतकरी आहेत, ज्यांना शेती आहे त्यांचे देखील शेती हे पाण्याखाली गेलेले आहेत, त्यांची पिकंही पूर्ण नष्ट झालेली आहेत, मग त्यांना देखील हे मदत मिळायला पाहिजे. जे भूमिहीन आहेत त्यांना देखील मिळायलाच पाहिजे, पण ज्यांची शेती आहे पण त्यांच्यावर त्यांनी कर्ज काढून ज्यांनी शेती केलेली आहे त्याच्यामध्ये पिकं घेतलेली आहेत, ती पिकं जर आता नष्ट झालेली असेल तर त्यांनी काय करायचं, त्यांना कोण मदत करणार? मग यासाठी आम्ही तहसीलदार साहेबांना
जी पिकं आहेत रानात, जी शेतात पाणी आहे, पिकात पाणी आहे, त्याचे पंचनामे झाले असतील?
अजून तर कोणीही आलं नाही पंचनामे करायला. फक्त आमदार खासदार येतात, भेटी देऊन जातात, स्वतःचे फोटो वगैरे काढून जातात, पण अद्यापर्यंत त्यांच्यापर्यंत कोणत्याही प्रकारची मदत गेलेली नाही आहे.
काय निवेदन आता तहसीलदारांशी बोलणं देखील झालं असेल तर काय म्हणाले?
हो, आम्ही लवकरच त्यांना मदत करू. आम्ही सर्व यंत्रणा चालूच आहे आमचे सर्वे वगैरे चालूच आहे, त्यानुसार आम्ही हे करू, असे नुसते आश्वासनच देतात.
तुम्ही आता सातत्याने या ठिकाणी दिसताय, काय नेमकं प्रकरण आहे?
ज्यावेळेस मलिकपेठमध्ये 8 दिवस झालं पूर आहे, 8 तारखेपासून मी 8 दिवस आम्ही गावात आम्ही शांत बसलो. जे पूरग्रस्त त्यांना मदत व्हावी आमची इच्छा आहे, त्यांना पण व्हावी, पण जे कष्ट करतात ते कष्टच बंद झालं, मंजुरी बंद झाली, तर त्या लोकांनी काय खायचं? ही जाब विचारायला आम्ही सरपंचाला गेलो. सरपंच आम्हाला म्हणला तुमच्या घरात पाणी गेले का? माझी तर शेती पाण्यात गेली, समोर सगळ्याला माहीत आहे, तरी पण सरपंच मला जाब विचारतो की तुमच्या घरात पाणी गेले का? अरे माझ्या नाही गेलं, पण मी मंजुरी करते, ही लोकं मंजुरी करतात, त्यांच्या चुली बंद आहेत 8-10 दिवस झाले, आणि तो सरपंच असून मला प्रश्न विचारतोय की मग सरपंचाचं काम आहे, तो गावातला पूरग्रस्त गाव आहे मलिकपेठ. मग त्या पूरग्रस्त गाव दैनंदिन जीवन विस्कळीत झाले, नुसतं त्या पूरग्रस्त त्यांचंच नाही झालं तर पूर्ण गावाचं झालं आहे. मग मी ते प्रश्न विचारायला गेल्यावर आम्हाला अरेरावीची भाषा त्यांनी केली आणि लिस्ट द्या तुम्ही, मी ग्रामसेवकडं उद्या बघतो. ज्यावेळेस नावं द्यायला 5 वाजता ज्या दिवशी आम्ही विचारायला जाब गेलो त्या दिवशी ती म्हणला लिस्ट बंद झाले म्हणला. ही उत्तर मला ऐकाय भेटलं, पण आम्ही त्या गेलो नाही. नंतर पालकमंत्री आले, आम्ही त्यांची गाडी अडवली. गाडी अडवल्यानंतर पालकमंत्री म्हणले की भूमिहीन म्हणजे ज्याला जमीन नाही त्याला तुम्ही इथं जेवायला द्या, काय शासनाचं काय असेल तर ह्यांची ह्यांना पुरवठा करा.
अन्नदान करा.
ठीक आहे, ज्याला भूमिहीन तुम्ही शासनानेच तुम्ही निर्णय घेतलाय, मग भूमिहीन नुसतं तुम्ही भूमी आणि बाकीच्यांनी काय करायचं? शेती आहे पण पाण्यात गेली, मग त्यांनी काय खायचं? सरळ सरळ सरपंच, ग्रामसेवक, तलाठी म्हणतात की तुमच्या घरात पाणीच गेलं नाही तर तुम्हाला शासनाचा निधी कसा द्यायचा?
आता तहसीलदारांसोबत तुम्ही बोलला असाल का, निवेदन दिलं तर काय म्हणाले?
तहसीलदाराची आमची भेट झालेली नाही, ते नाही मीटिंग चालू आहे म्हणले,
नायब तहसीलदार
नायब तहसीलदार काय म्हणाले?
तुमचं काम होईल म्हणले, आम्ही तिथपर्यंत तुमचं जी व्यथा आहे ते आम्ही मांडू आणि त्याच्यानुसार आम्ही तुमची मदत करू. आणि सरपंच जे
जातीवाद करतोय,
निधी येतो बाहेरचा, काय शासनमार्फत येईल किंवा कुठल्या संस्थेमार्फत येईल, तो म्हणतो ही खाजगी आहे. विचारा गेला की हा खाजगी आहे, सरकारी नाही. सरपंचाने मतं खाजगी घेतली का सरकारी घेतली विचारून आम्हाला. आम्ही जर वैयक्तिक म्हणलो तू आम्हाला मतं अशी मागितली होती का मी खाजगी आलं तर मी वाटणार नाही, सरकारी आलं तर देतो, असं तू वचन दिलं का आम्हाला? तू सरपंच आहे, तू सगळं लोकांचे तू प्रतिनिधी आहे, तू आमच्या मागण्या मान्यच केल्या पाहिजे. आज आम्ही काल गेलो तर आम्हाला उडवाउडीची उत्तर दिली आणि ग्रामसेवक बाई म्हणली तलाट्याकडे जावा, तलाटे म्हणते मी देत नाही, भूमिहीन असेल तर मी देते. तर ग्रामसेवक म्हणते तुम्हाला काय म्हणले,
तुमची घरं पाण्यात गेलेत का का किंवा पुरात काय?
आमची घरं पाण्यात गेलेली नाहीत. मी पहिलाच प्रश्न विचारला की सरपंच मला विचारतोय की तुमची घरं पाण्यात गेली असेल तर आम्ही यादी लिहितो आणि आमची शेती गेली आम्ही काय करायचं?
पण आमची शेती गेली, पण आमची शेती गेली ना, आमची पिकं गेली.
आणि ज्या ठिकाणी आम्ही जाब विचारतो त्या कर्ज तर काढलंय, मातीत गेलं, 4-5 लाख रुपये आमचं खर्च होऊन गेले.
मग आता मग काय मागण्या तुम्हाला? जे मदत येते ते मदत मिळायला हवी.
मदत मिळाली पाहिजे.
काय मदत जे काय आता धान्य येतंय,
8 दिवस आता HP gas तर पाण्यात गेलेला आहे, HP gas पाण्यात गेलेला आहे, पाऊस वरनं पडतोय, जळण भिजलेला आहे. मग लोकांनी
गॅसची कुठं मदत येते?
गॅसचं नाही सांगत मी, जे चुलीवर आपण करतोय जळण बी नाही, दोन्ही रस्ता बंद आहेत, दोन्ही तिकडलं बी बंद आहे इकडलं बी बंद आहे. म्हणजे चुलीसुद्धा आमच्या बंद असताना सुद्धा सरपंच आमचा विचार करत नाही, फक्त म्हणतोय तुमच्या घरात पाणीच येतंय का, पण तुम्ही कसं आहे का आहे तुमच्या आमच्यापर्यंत कुठलीच मदत आली नाही, फक्त म्हणतो ही खाजगीच आले, खाजगीच फक्त.
काय सांगाल, तुमचे घरं पाण्यात गेलेत का आणि काय तुम्हाला जी मदत गावोगावी आता पूरग्रस्तांना येते तर त्यातील काय मदत पाहिजे तुम्हाला?
आमचं इतकंच म्हणणं आहे की तुम्ही सरपंच, तुम्ही तुमच्या हाताखालच्या सगळ्या कार्यकर्त्यांना तुम्ही गाडीवर पोचवते घरी, आमची सगळे करून खाणार आहेत, तुम्ही आमचा विचार का केला नाही? आमच्या मला इतकंच म्हणणं आहे की तुम्ही दलित वस्ती सोडली तर तुम्ही सगळ्यांना पोच केला आहे. मला चादर द्या, चादरी असू दे, किट असू दे.
दलित वस्ती म्हणजे आता थोडंफार गाव पाण्यात गेलं असेल, पूर्ण गावच पाण्यात होतं.
पूर्ण गाव पाण्यात नव्हतं. ते म्हणतात आमचं 128 लोकांचेच घर पाण्यात गेलेत, ती मान्य आहे आम्हाला बी. पण तुम्ही ती 128 किट येतात ना, ते पूरग्रस्तांनी जर घेतली तर तुम्ही गावात देता कुठली? तुमच्या बदलनी देता का? पूर्ण गावाला वाटले त्यांनी, फक्त आमची वस्ती सोडली नाही सिद्धार्थनगर, तर बाकी सगळ्यांना भेटलेलं आहे, आम्हाला भेटलेलं नाही. मग ती गेलेत का? गाव तर गेलेलं नाही, मग गाव घेतो कुठलं?
काय मागणी घेऊन आला तुम्ही?
आम्ही जसं पुराचं पाणी ज्यांच्या घरात आले त्यांना मदत जशी भेटली तसं ते पूर तर काय वरून तर आलं नाही, पूर पावसामुळंच आलं आहे आणि आमच्या पण घरात पावसाचंच पाणी आलं होतं, त्यामुळे ना ते पावसाचं पाणी आमच्या पण घरात, पण आम्हाला कोणती मदत भेटली नाही. आमचे लेकरं असं जर आता तिथं जर जेवण वाढ देत असेल तर ती गाडी तरी लगेच निघून जात होती. मदत तर कोण आलीच नाही. ग्रामसेवकांना भेटलं तर ते म्हणतात फोटो काढून आणा. आमच्याकडं मोबाईल नसल्यामुळे मी काय फोटो घरातला काढू शकली नाही, कारण की मला लेकरं वाचवायचं बघायचं होतं, कारण की साप विचू काटे निघालते आणि घरात पाणी झालं होतं आणि बाहेर पाणी झालं होतं. त्यामुळे आणि ग्रामसेवक म्हणले की फोटो काढून आणा या, तुम्ही म्हणलं तुम्ही प्रत्यक्ष आता बघायला चला म्हणताना ते तर त्यांनी आलेच नाहीत आणि कोणत्या मदतीची त्यांनी मला अपेक्षा पण ठेवल्या नाहीत, काय पण नाही. त्यांनी सरळ म्हणले की हां आश्वासन.
वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं निवेदन दिले, तर काय नेमकं कारण आहे आणि काय आता तुमची भूमिका असणार आहे?
आमचे काल आमचे नेते सुजात दादा आंबेडकर आलते, त्या टायमाला आम्हाला आदेश दिला आहे की ज्या ज्या गावाला पूर आला आहे त्या त्या गावात लोकांची यादी करून आमच्याकडे पाठवा, आम्ही त्या वरीपर्यंत आम्ही भांडू किंवा एखादं मोठं आंदोलन करू, मदत मिळवून देऊ. आणि विषय असा आहे की शासन हेक्टराला काय तर 8,000 देतो, पण असं आहे की पंजाब सरकार पूरग्रस्ताला हर हेक्टर 80,000 रुपये देते. ही सरकार आहे का?
आणि आता ही जी लोकं आलेत तर यांचं काय म्हणणं आहे आणि मग तुमची भूमिका काय असणार पुढे?
आमची भूमिका अशी आहे की लवकरात लवकर तहसीलदार साहेबाला आम्ही निवेदन दिलेलं आहे.
आमची भूमिका गाववाल्याला जे देतात ते आमच्या बी वस्तीला द्या.
तहसीलदार साहेबांनी आम्हाला असं आश्वासन दिले आहे की आम्ही लवकरात लवकर जो पूरग्रस्त आहे त्यांना आम्ही मदत पोचू.
आम्हाला काही मिळालेलं नाही, आम्ही बी करून खाणारेच आहे.
पण जर पाहिलं तर जे पूरग्रस्त गावे आहेत किंवा नदीला मोठ्या प्रमाणात पूर आल्याने जे रस्ते बंद झाले होते, त्यामुळे ज्या या मजुरी करून खाणाऱ्या महिला आहेत त्यांचं देखील मोठं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे या महिलांचं असं म्हणणं आहे की आमचं देखील नुकसान झालेलं आहे, आम्ही मजुरी करून खात असल्यामुळे जे रस्ते बंद झाले असल्यामुळे आमचं देखील नुकसान झालेलं आहे. तर जी गावात पूरग्रस्तांना मदत येते त्यातील थोडासा वाटा आम्हाला मिळावा, त्यासाठी या महिलांनी आता तहसीलदारांना निवेदन देखील दिलेलं आहे. BCC न्यूजसाठी अशोक कांबळे, सोलापूर.